स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात राज्यस्तरीय क्रीडा महोत्सव आयोजित करण्यात येत आहे. क्रीडा महोत्सवाच्या नियोजनासाठी आणि आलेल्या पाहुण्यांच्या निवासासाठी विद्यापीठ प्रशासनाने विद्यार्थ्यांना वसतिगृह तात्पुरते खाली करण्याचे आदेश दिले. मात्र या आदेशाचा तीव्र परिणाम विद्यार्थ्यांवर झालाय. अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी वसतिगृहातच करतात, तर काही विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. बाहेर पर्यायी निवास घेणे त्यांना शक्य नसल्याने विद्यार्थ्यांनी स्वतःसाठी पर्यायी राहण्याची व्यवस्था विद्यापीठाने करावी अशी मागणी केली आहे. परंतु विद्यापीठ प्रशासनाकडून मागणीला नकार मिळाल्यानंतर विद्यार्थी संघटना संतप्त झाल्या. आक्रमक विद्यार्थ्यांनी विद्यापीठात घोषणाबाजी करत जोरदार आंदोलन सुरू केले. विद्यापीठाने पर्यायी व्यवस्था केल्याशिवाय वसतिगृह सोडणार नाही असा ठाम पवित्रा विद्यार्थ्यांनी घेतलाय. ही परिस्थिती अधिकच चिघळू नये म्हणून विद्यापीठ प्रशासन आणि विद्यार्थी संघटनांमध्ये चर्चा सुरू होण्याची चिन्हे आहेत. मात्र विद्यार्थी आपल्या भूमिकेवर ठाम असल्यामुळे क्रीडा महोत्सवाच्या तयारीवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
भी हम जीते थे, आज भी हम जीतेंगे. अरे कल भी वो हारे थे, आज भी वो हारेंगे. अरे हॉस्टेल आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. चप्पा गूंज उठेगा इनकलाब के नारों से.